पाणी द्यावे. आचमनं श्री गंगा गोदावर्यै नमः. आचमनीयं समर्पयामि. श्री गोदावरी मातेला एक पळीभर पाणी वाहावे. स्नानं श्री गंगा गोदावर्यै नमः. स्नानं समर्पयामि. श्री गोदावरी मातेला वस्त्र अलंकाराप्रीत्यर्थ अक्षता वाहाव्या. वस्त्रं श्री गंगा गोदावर्यै नमः. वस्त्रोपवस्त्रार्थे अलंकारार्थे अक्षतान् समर्पयामि. गोदावरी मातेस गंध, अक्षत, फुलं इत्यादी वाहावे. तसेच महिलांनी हळद कुंकू वाहावे आणि आपल्या सौभाग्यासाठी प्रार्थना करावी. श्री गंगा गोदावर्यै नमः. चंदनं समर्पयामि. अक्षतान् समर्पयामि. हरिद्रा कुंकुमादि सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. ऋतुकालोद्भव पुष्पाणि समर्पयामि. पूजकाने धूप दीप प्रज्वलित करून घ्यावे. श्री गोदावरी मातेला धूप अथवा उदबत्ती ओवाळावी. नंतर तुपाचे निरांजन ओवाळावे. धूपम श्री गंगा गोदावर्यै नमः. धूपमाघ्रापयामि. दीपम श्री गंगा गोदावर्यै नमः. दीपं दर्शयामि. पाण्याचे चौकोनी मंडल करून त्यावर नैवेद्याचे पात्र ठेवावे. त्याभोवती पाणी फिरवावे आणि श्री गोदावरी मातेला नैवेद्य समर्पित करावे. नैवेद्यम ओम प्राणाय स्वाहा. ओम अपानाय स्वाहा. ओम व्यानाय स्वाहा. ओम उदानाय स्वाहा. ओम समानाय स्वाहा. ओम ब्रह्मणे नमः. श्री गंगा गोदावर्यै नमः. नैवेद्यं समर्पयामि. गोदावरी मातेला यथाशक्ती दक्षिणा समर्पित करावी. दक्षिणां श्री गंगा गोदावर्यै नमः. यथाशक्ती दक्षिणां समर्पयामि. कापूर लावून घ्यावा आणि श्री गोदावरी मातेस कर्पूर निरांजनाने ओवाळावे. नीराजनं श्री गंगा गोदावर्यै नमः. कर्पूर नीराजनं समर्पयामि.
ओंजळीत फुलं घेऊन ती पुढील मंत्राने श्री गोदावरी मातेस अर्पित करावी. मंत्रपुष्पं दृष्ट्वा पंचवटी स्थानं तथा गोदावरी नदीम् आजन्म संचितात् पापान् मुच्यते नात्र संशयः. श्री गंगा गोदावर्यै नमः. मंत्रपुष्पं समर्पयामि. जागेवर उभे राहून स्वतःभोवती प्रदक्षिणा करावी. प्रदक्षिणा. यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणं पदे पदे. श्री गंगा गोदावर्यै नमः. प्रदक्षिणां समर्पयामि. श्री गोदावरी मातेस वाकून नमस्कार करावा. ज्यांना शक्य असेल त्या पुरुषांनी साष्टांग नमस्कार घालावा. नमस्कारम. नमो गंगे महागंगे महादेवस्य वल्लभे वहते त्वां महादेवी गोदावरी नमोस्तुते. श्री गोदावर्यै नमः. नमस्कारान् समर्पयामि. श्री गोदावरी मातेस मनःपूर्वक प्रार्थना करावी. प्रार्थना. पूजिता त्वं यथाशक्त्या नमस्ते जगदीश्वरी ऐहिकामुष्मिकीं देवी कार्यसिद्धिं ददस्व मे. श्री गंगा गोदावर्यै नमः. प्रार्थनां समर्पयामि. उजव्या हातामध्ये एक पळीभर पाणी घ्यावे. यजमान पत्नीने यजमानाच्या हातास हात लावावा. यजमानाने पुढील प्रमाणे उच्चार करावा.
सर्व भाविक मोठ्याने म्हणतील.
अनेन
अनेन
यथा ज्ञानेन यथा मिलित उपचार द्रव्यैः कृत पूजनेन श्री गंगा गोदावरी
यथा ज्ञानेन यथा मिलित उपचार द्रव्यैः कृत पूजनेन श्री गंगा गोदावरी देवता प्रियता न मम.
देवता प्रियता न मम. हातातलं पाणी सोडून द्यावं. तत्सत् ब्रह्मार्पणमस्तु. गंगा गोदावरी माता की
जय. सर्व भाविकांना विनंती आहे, कृपया तिसऱ्या आणि चौथ्या पायरीवरती सर्वांनी स्थानबद्ध व्हावे. सर्व भाविकांना विनंती आहे, कृपया तिसऱ्या आणि चौथ्या पायरीवरती सर्वांनी स्थानबद्ध व्हावे. मधला रस्ता सर्वांनी मोकळा सोडावा ही नम्र विनंती. येण्या जाण्याच्या रस्त्यामध्ये कृपा करून कोणीही बसू नये ही नम्र विनंती. दर्शनासाठी मधला रस्ता मोकळा ठेवलेला आहे. आरती झाल्यानंतर कृपा करून मधल्या रस्त्यामध्ये कोणीही बसू नये. सर्वांनी तिसऱ्या आणि चौथ्या पायरीवरती स्थानबद्ध व्हावे. पहिल्या दोन पायऱ्या सर्वांनी मोकळ्या सोडाव्यात ही नम्र विनंती. धन्यवाद.